नमस्कार. श्रीकलाचं सत्य ऐकून सर्वांना खूप मोठा धक्का बसलेला असतो. दिग्रजकर कुटुंब तर हादरलेलं असतं. व्यंकू महाराजांनी स्वतःच्याच डोक्याला हात मारून घेतलेला असतो. ते म्हणत असतात, शकू शकू, अगं आपण काय करून बसलो हे? आपल्या लेकाच्या आयुष्याची वाट लावली. अगं कोणावरती विश्वास ठेवला? या मुलीवरती? या मुलीने तर आपला विश्वासघात केला. तेव्हा शकुंतलाबाई म्हणतात, अहो अहो तुम्ही शांत व्हा बघू. अहो कशाला उगाच तुम्ही कोणाचंही का टेन्शन घेताय? आणि तसंही हा विचार नका करू. आपल्याला कुठे माहिती होतं श्रीकला अशी निघेल म्हणून? आपण तर तिला चांगल्या मनाने या घरात सून म्हणून आणलं, पण तिने तर आपल्या पाठीत खंजीर खुपसला. तेव्हा लगेच श्रीकला मोठ्याने बोलते, आई बाबा असं नका ना म्हणून. प्लीज प्लीज आई बाबा, तुम्ही माझ्यावरती विश्वास ठेवा. मी तुम्हाला सकाळी सुद्धा हेच सांगितलं, माझ्या रत्नामाईसाठी मी दागिने चोरले, पण प्लीज प्लीज हा विषय तुम्ही वाढवू नका ना. तेव्हा लगेच शकुंतलाबाई श्रीकलाला जोरात ढकलून देतात आणि मोठ्याने म्हणतात, आई बाबा अशी हाक मारायची नाही. आजपासून तू हक्क गमावला श्रीकला. श्रीकला, तुझ्यामुळे आज आम्ही तोंडावर पडलो. तुला कळतंय का श्रीकला? अगं माझ्या गोपाळच्या आयुष्यात तुला आनंदाने आणलं होतं. असं वाटलं होतं की इतके वर्षांनी कुणीतरी आम्हाला आई बाबा अशी हाक मार. मनात अगदी खूपच आनंद झाला होता. कितीतरी वर्षांनी आई अशी हाक ऐकली होती, पण त्यावर मात्र तू पाणी फिरवलंस. श्रीकला, तू माझी मुलगी म्हणून घ्यायची लायकीचीच नाहीयेस. तेव्हा श्रीकला मोठ्यानी बोलते, बस करा ना, मला आणखी नका लाजू. तुम्हाला जी शिक्षा द्यायची आहे ती द्या. हवं तर मी स्वतःच्याच थोबाडीत मारून घेते. आणि ती स्वतःच्या थोबाडीत मारून घेत असते. तेव्हा मात्र इंदूचा रुद्रावतार बघण्यासारखा असतो. इंदू श्रीकलाजवळ जाते आणि श्रीकलाचे दोन्ही हात धरत म्हणते, श्रीकला बस कर तुझी नाटकं. तुला काय वाटलं, तू ही अशी नाटकं केलीस तर तुझ्या या नाटकांना व्यंकू महाराज आणि काकी भुलतील? तर असं होणार नाही श्रीकला. तुला जे समजायचंय ते समज श्रीकला, पण एक दिवस, एक दिवस असा येईल की तू स्वतःच्या तोंडाने तुझं जे मेन सत्य आहे ना ते सर्वांसमोर ओकशील. आता तू सर्वांना सांगतेस की तुझ्या रत्नामाईसाठी तू हे दागिने चोरलेस, पण माझा विश्वास नाहीये तुझ्यावरती.
तेव्हा शकुंतलाबाई म्हणतात, इंदू, इंदू, माझा सुद्धा विश्वास नाही आहे हिच्यावरती. खरं सांगायचं तर इंदू, मला तर आता या मुलीचं तोंडसुद्धा पाहायचं नाही. तेव्हा मात्र इंदू बोलते, काकी काकी, तू त्रास करून घेऊ नकोस, तू शांत हो बघू. तेव्हा शकुंतलाबाई बोलतात, शांत शांत कशी होऊ मी, मला तर आता समजतच नाहीये. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, ए श्रीकला, अगं तुला चोरायचेच होते तर काय आमच्याच घरातले दागिने मिळाले? तुला जर काय एवढंच तुझ्या रत्नामाईची काळजी वाटत होती ना तर आम्हाला सांगायचं होतंस ना, पण आम्हाला मात्र सांगितलंच नाहीस. तेव्हा लगेच श्रीकला बोलते, प्लीज प्लीज माझ्यावरती विश्वास ठेवा, मी या घरात आल्या आल्या तुम्हाला त्रास देते असं वाटलं असतं. तेव्हा व्यंकू महाराज म्हणतात, घरातले दागिने चोरलेस ही काय गोष्ट चांगली केलीस का? अगं आज तू माझ्या मनातून उतरलीस. तुझ्या बाबतीत जेव्हा इंदू चुकली होती, तुझ्या वडिलांचा पत्ता काढत काढत ती त्या गावात पोचली होती, तेव्हा त्याच इंदूचे कान उघाडणी मी स्वतः केली होती. तू बघितलंस ना, तेव्हा इंदूवरती मी किती रागावलो होतो, इंदूचा अपमान केला होता, इंदूला नाही नाही ते बोललो होतो. का तर तुझ्यामुळे, कारण मला तुझ्यात माझी मुलगी दिसली होती. पण नाही श्रीकला, तू त्या लायकीचीच नाहीयेस. तुझं थोबाड घे आणि आत्ताच्या आता इथून चालती पड. तेव्हा मात्र श्रीकला खूपच रडकुंडीला आलेली असते. त्यावेळेला लगेच व्यंकू महाराज मोठ्याने बोलतात, बस झालं आता, आता मला या विषयावर काही एक बोलायचं नाही. श्रीकला, एक गोष्ट लक्षात ठेव, तू माझ्या मनातून कायमची उतरलीस. तेव्हा मात्र श्रीकलाला खूपच राग आलेला असतो. श्रीकला मोठमोठ्याने ओरडत असते आणि म्हणत असते, प्लीज प्लीज व्यंकू महाराज, असं नका म्हणू. तुम्ही जर का असं म्हणालात तर मला खूपच वाईट वाटतंय. गोपाळ, तू तरी समजून घे ना. तेव्हा गोपाळ बोलतो, गप्प बसा, माझ्याशी उगाच नाद करू नकोस, कारण मला तर तुझं तोंड सुद्धा पाहायचं नाही. खरं सांगायचं तर मला असं वाटत होतं की मी तुला या घरात आणलं माझी बायको म्हणून. खरंच या इंद्रायणीच्या नाकावर टिचून मला तुला या घरात नांदवायचं होतं, पण नाही श्रीकला, तू त्या लायकीचीच नाहीयेस. तेव्हा मात्र श्रीकला खूपच चिडलेली असते. त्यावेळेला श्रीकला गोपाळला म्हणते, गोपाळ गोपाळ, असं नको ना म्हणूस. तेव्हा गोपाळ म्हणतो, थोबाड घ्यायचं आणि आत्ताच्या आत्ता इथून निघायचं. तेव्हा मोठ्या बाई म्हणतात, ऐकलं नाहीस का गोपाळ काय म्हणाला ते? थोबाड घ्यायचं आणि निघायचं इथून, परत तुझं थोबाड सुद्धा पाहायचं नाही.
तेव्हा व्यंकू महाराज म्हणतात, श्रीकला काय करून बसलीस तू हे? अगं काय गरज होती तुला हे सर्व करायची? श्रीकला स्वतःच्या आयुष्याची वाट तर लावलीसच, पण आमच्यासोबत सुद्धा तू विचित्रच वागलीस. श्रीकला मला खरंच या गोष्टीचा खूप त्रास वाटतोय. तेव्हा लगेच इंदू बोलते, व्यंकू महाराज कशाला त्रास करून घेताय स्वतःला? व्यंकू महाराज या मुलीची लायकीच नाहीये तुमच्या सोबत या घरात राहायची. अहो तिला तुमची प्रतिष्ठा धुळीस मिळवायची होती. बघितलं स्वतःच्या बाबतीत काय करून बसली ती? श्रीकला एक गोष्ट लक्षात ठेव, माझ्या डोक्यावरती माझ्या व्यंकू महाराजांचा तर हात आहेच, पण माझ्या विठुरायाचा सुद्धा हात आहे. तो मला कधीच कोणत्याही संकटात टाकणार नाही याची मला खात्री आहे. आणि एवढंच काय, जर का माझ्यावरती कोणतंही संकट आलं तरी सुद्धा तो मला त्या संकटातून पूर्णपणे बाहेर काढेल. तेव्हा मात्र श्रीकला चांगलीच हादरलेली असते. त्यावेळेला लगेच श्रीकला म्हणते, इंद्रायणी ताई मला माफ करा, माझं चुकलं. तेव्हा लगेच इंदू बोलते, चार चौघात बोलायला मजा वाटते ना इंद्रायणी ताई, पण एकटी असली तर मात्र इंद्रायणी म्हणून अपमान करतेस माझा. काय ना श्रीकला, तुझी नाटकं तुझ्याजवळ ठेवलीस तर बरं होईल आणि तुझं तोंड बंद कर श्रीकला, बंद कर. तेव्हा मात्र श्रीकला बोलते, असं नका ना बोलू इंद्रायणी ताई, इंद्रायणी ताई प्लीज मला समजून घ्या ना. तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, गप्प बस श्रीकला, अगं स्वतःच्याच हाताने स्वतःच्या पायावर धोंडा पाडून घेतलायस. का असं वागलीस श्रीकला, का असं वागलीस? तेव्हा नारायणीताई बोलतेस, म्हणजे तू आमच्या मनात इंदूबद्दल गैरसमज पेरत होतीस, मुद्दामून हे सर्व करत होतीस. अगं लाज कशी वाटली नाही तुला? तुला हे सर्व करताना जरा सुद्धा तुझ्या मनाला वाईट वाटलं नाही? आणि खरं तर आमचं चुकलं की आम्ही या श्रीकलावरती विश्वास ठेवला. इतकी वर्ष आपल्या सोबत असलेल्या इंदूवरती मात्र आपण अविश्वास दाखवला. तेव्हा अधोक्षज बोलतो, इंदू, इंदू मला माफ कर, माझं चुकलं इंदू. इंदू खरं सांगू तर तुझी माफी कशी मागू तेच मला कळत नाही, पण आता जे काही होऊन बसलंय ना त्यासाठी मी खरंच तुझी माफी मागते. इंदू, आजपर्यंत मी कधीच तुझ्यावरती अविश्वास दाखवला नव्हता, तुझ्या पाठीशी ठामपणे उभं राहिली होती, पण खरंच खरंच मी चुकले इंदू.
आता
तेव्हा इंदू बोलते, प्लीज असा विचार सुद्धा मनात आणू नका, मला खात्री आहे तुम्ही काय विचार करताय ते, पण गप्प बसा आणि मला हा विषय नाही वाढवायचा. माझ्यासाठी तुम्ही किती इम्पॉर्टंट आहात हे माहिती आहे ना? मी माझ्या या घराला कधीच उद्ध्वस्त होऊ देणार नाही. माझं हे घर म्हणजे माझ्यासाठी साक्षात काय आहे तुम्हाला चांगलंच माहिती आहे. तेव्हा लगेच व्यंकू महाराज इंदू समोर येतात आणि इंदूला म्हणतात, इंदू खरंच खरंच बाळा आमचं चुकलं. तेव्हा इंदू बोलते, व्यंकू महाराज तुम्ही अशीच माझी माफी मागणार असाल तर मला तुमच्याशी नाही बोलायचं. तेव्हा लगेच शकुंतलाबाई म्हणतात, अहो जाऊ देत, इंदूचं मन किती मोठं आहे तुम्हाला तर माहितीच आहे. आणि खरं सांगायचं तर या गोष्टीचा आता आपण विचार करायला नको. आणि इंदू कशी आहे आपल्याला चांगलंच माहिती आहे. तेव्हा लगेच व्यंकू महाराज म्हणतात, इंदू चांगली आहे, तिच्या मनाचा मोठेपणा आपल्याला माहिती आहे, म्हणून प्रत्येक वेळेस जर का आपण त्याच पोरीला वेठीस धरत असू तर खरंच आपण हे चुकीचं करतोय असं नाही का वाटत? तेव्हा लगेच मोठ्यानी इंदू बोलते, असं काही नाही आणि मी तुमची आहे म्हणून तर तुम्ही माझ्यावरती रागवताय. तुम्ही असा विचार मनात आणू सुद्धा नका. खरं सांगायचं तर मला या गोष्टीचा आनंद आहे की तुम्ही माझ्याबद्दल काहीतरी विचार करता. मला असं वाटलं होतं की मी तुमच्या मनातून माझी जागा कायमची गमावून बसली आहे. तेव्हा व्यंकू महाराज म्हणतात, इंदू, आई वडिलांसाठी मुलीची जागा जी मनात असते ना ती कधीच कमी होऊ शकत नाही. तू असा विचारच का केलास? तेव्हा लगेच इंदू म्हणते, कारण या श्रीकलामुळे. या श्रीकलाची खूप भीती वाटते व्यंकू महाराज मला. श्रीकला म्हणजे या घराला लागलेली कीड आहे, दिग्रजकरांवरती आलेलं काळं संकट आहे आणि मला या संकटाला बाहेर काढायचं आहे. प्लीज प्लीज मला तिला घराबाहेर काढू द्या. तेव्हा लगेच व्यंकू महाराज म्हणतात, पण श्रीकला या घरची सून आहे आणि आपण तिच्याशी असं कसं काय वागू शकतो? तेव्हा इंदू बोलते, तेच तर ना व्यंकू महाराज, प्रत्येक वेळेला मला तेच आठवून गप्प बसावं लागतंय. पण व्यंकू महाराज तुम्हीच विचार करा, श्रीकलाचं वागणं खरोखर योग्य आहे का? तेव्हा लगेच व्यंकू महाराज म्हणतात, मला कळतंय, मला समजतंय, पण एक गोष्ट मात्र मला पटतच नाहीये. कोणावरती नक्की विश्वास ठेवू, कोणावरती? तेव्हा लगेच श्रीकला व्यंकू महाराज आणि शकुंतलाबाईंचे पाय धरते. तेव्हा मात्र व्यंकू महाराज श्रीकलाला ढकलून देत म्हणतात, बस कर श्रीकला, अगं नाही, चुकीला माफी असते ग, पण जर का कोणी मुद्दामून गोष्टी घडवत असेल तर त्याला माफ कसं करायचं? तेव्हा शकुंतलाबाई म्हणतात, बरोबर बोलताय तुम्ही अगदी. श्रीकलेने आपल्या डोळ्यात धूळ चारली, आपल्याला तिच्या बोलण्यात गुंतवलं आणि इंदूच्या विरोधात उभं केलं. खरं सांगायचं तर मला हिचं तोंड सुद्धा पाहायचं नाही. तेव्हा श्रीकला म्हणते, पण मी या घरची सून आहे, तुम्ही मला असं या घरातून बाहेर नाही काढू शकत. तेव्हा लगेच व्यंकू महाराज म्हणतात, असा प्रयत्न मी करणार सुद्धा नाही, पण आजपासून तुझा आमचा संबंध संपला.
तेव्हा श्रीकला मोठ्याने बोलते, आई बाबा तुम्ही नका असं वागू, मी माझ्या चांगुलपणातून तुमचं मन पुन्हा एकदा जिंकेन, पुन्हा एकदा मी तुमच्या जवळ येईन. तेव्हा लगेच व्यंकू महाराज म्हणतात, श्रीकला हे तू कायमचं गमावलंस आणि मला तुझ्याशी बोलायची इच्छा सुद्धा नाही. श्रीकला तुझं थोबाड घे आणि इथून कायमची निघूनच गेलीस स्वतःहून तर बरं होईल. तेव्हा श्रीकला बोलते, नाही बाबा मी नाही जाणार, मी इथेच थांबणार तुमच्या जवळच आणि तुमचं मन जिंकणार. बाबा कधी ना कधीतरी तुम्हाला माझं म्हणणं पटेलच, प्लीज बाबा तुमच्यापासून मला लांब करू नका. तेव्हा मात्र व्यंकू महाराज मोठ्याने बोलतात, कर ग बाई नाटकं, बस कर, खरंच कंटाळा आला तुझ्या या नाटकांचा.
अगं बस.
श्रीकला तू कधी सुधारशील? तेव्हा मात्र श्रीकला बोलते, बाबा बाबा प्लीज मला एक शेवटची संधी द्या ना. तेव्हा लगेच व्यंकू महाराज म्हणतात, नाही श्रीकला, मी तुला शेवटची संधी वगैरे काही एक देणार नाही आणि मला तर तुझ्याशी बोलायची इच्छाच नाहीये. श्रीकला आज तू माझ्या मनातून कायमची उतरलीस. तेव्हा मात्र श्रीकला खूपच चिडलेली असते. तेव्हा मात्र श्रीकला मोठ्याने बोलते, बस, मगाचपासून इंद्रायणीताई जे काही बोलतायत त्याच्यावरती तुम्ही विश्वास ठेवताय आणि माझ्यावरती मात्र अविश्वास दाखवताय. मी तुम्हाला एवढं सांगण्याचा प्रयत्न करते की माझं चुकलं, मला माफ करा, पण तुम्ही मात्र कोणीच माझ्यावरती विश्वास का ठेवत नाही आहात? तुम्ही जर का सगळ्यांनी मिळून इंद्रायणीताईंवरतीच विश्वास ठेवायचं ठरवलंय तर माझा काय उपयोग? तेव्हा लगेच व्यंकू महाराज म्हणतात, आम्ही तुझ्यावरती विश्वास ठेवत नाही, तुझ्यावरती. तूच विचार कर तुझं काय चाललंय ते. श्रीकला तुझ्या याच वागण्याचा त्रास होतोय. तेव्हा मात्र श्रीकलाला खूपच वाईट वाटत असतं. श्रीकला मोठ्याने बोलते, पुरे झालं, मी तुमच्या सगळ्यांची माफी मागते तरी सुद्धा तुम्ही मला एक संधी देत नाही आहात आणि आता तुम्ही माझ्याशी असं वागताय, प्लीज जरा तरी विचार करा ना. तेव्हा मात्र लगेच मोठ्यानी श्रीकला बोलते, पुरे, आता मला हा विषय वाढवायचा नाही आणि हा विषय जर का इथल्या इथे थांबला तर बरं होईल. त्यावेळेला लगेच व्यंकू महाराज बोलतात, पुरे झालं आता, खरंच बस करा आता, कारण या गोष्टीचा मला त्रास होतोय आणि मला हा विषय नाही वाढवायचा. तेव्हा लगेच श्रीकला म्हणते, बाबा तुम्ही माझा तिरस्कार करताय का? तेव्हा व्यंकू महाराज म्हणतात, असं तुला वाटतंय पण मला नाही वाटत, जरा तरी विचार कर, खरंच मला या गोष्टीचा खूप लागलाय, कसं वागायचं ना तेच कळत नाही.
त्रास व्हायला
तेव्हा मात्र श्रीकला खूपच चिडलेली असते. त्यावेळेला श्रीकला मोठ्याने बोलते, मला कळतंय, सगळं समजतंय, पण आता मात्र या विषयावरती मला अजिबात विषय वाढवायचा नाहीये. प्लीज प्लीज विश्वास ठेवा माझ्यावरती. तेव्हा मात्र श्रीकला खूपच चिडलेली असते आणि त्याच वेळेला श्रीकला मोठ्याने बोलते, एक ना एक दिवस तुम्ही माझ्यावरती विश्वास ठेवालच. माझ्यावरती विश्वास ठेवून तुम्ही खरोखर लवकरात लवकर माझा या घरात पुन्हा एकदा नव्याने आनंदात स्वीकार कराल. तेव्हा मात्र व्यंकू महाराज म्हणतात, तशी वेळच येणार नाही श्रीकला, कारण तू माझ्या मनातून कायमची उतरलेस. श्रीकला माझी सून चोरी करणारी मला नकोच होती. तेव्हा मात्र श्रीकला म्हणते, मी जर का माझ्या मायसाठी चोरी केली असेल तर तुम्हाला ते विचित्र वाटतंय, पण तुम्ही हा विचार करतच नाही आहात. मी काही मुद्दामून केलं नाही, मी या घरासाठी सर्व केलंय. तेव्हा लगेच व्यंकू महाराज म्हणतात, तुमची नाटकं बंद करा आता आणि हा विषय इथल्या इथे थांबवा, कारण हा विषय मला वाढवायचा नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, आता तर श्रीकलाचा खरा चेहरा आल्यानंतर दिग्रज तर संपूर्णपणे हादरलेले आहेत, त्यांना खूप मोठा धक्का बसलेला आहे. पण खरोखर इंदू दिग्रजकर कुटुंबाला या धक्क्यातून सावरेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank.